श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे makar sankranti. मकर संक्रांतीचा सण जो आहे संपूर्ण भारतामध्ये खूपच मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा सण जो आहे तो 3 दिवस चालतो. म्हणजे पहिला दिवस म्हणजे भोगी, दुसऱ्या दिवशी असते makar sankranti आणि तिसऱ्या दिवशी असते किंक्रांती. आणि या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला म्हणून हा दिवस आनंदोत्सव सारखा साजरा केला जातो. असं असलं तरी देखील ह्या दिवशी म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी कोणत्याही नवीन कामाला किंवा कोणत्याही चांगल्या कामाला सुरुवात केली जात नाही. या दिवशी देवीची पूजा करून तिला गोडधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. मकर संक्रांतीचा सण जसा नवीन दाम्पत्याकरता खूप खास असतो, त्याचप्रमाणे लहान मुलांकरता सुद्धा खूप खास असतो. कारण मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी अनेक घरामध्ये जे आहे लहान मुलांचं म्हणजे 5 वर्षाच्या मुलांपर्यंतच्या मुलांचं जे आहे बोरन्हान हे केलं जातं. आता बोरन्हान म्हणजे काय, तर त्याच्या नावामध्येच त्याचा अर्थ आहे. म्हणजे बोरांनी आपण मुलांना घालतो ती आंघोळ, त्याला बोरन्हान असं म्हटलं जातं. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बोरन्हान कसे करावे व ते कधी करावे आणि ह्या वर्षी जे आहे संक्रांतीने स्वतः काळ्या रंगाचे कपडे परिधान केलेले आहेत, तर आपण जेव्हा मुलांना बोरन्हान घालणार आहेत त्यावेळेस लहान मुलांना कोणत्या रंगाचे कपडे परिधान करायचे, तर ह्या सर्व प्रश्नांचे तुम्हाला उत्तर ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, खूप महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. makar sankranti आली की लहान मुलांना बोरन्हान घातले जातात. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे करी दिनाच्या दिवशी जे आहे बोरन्हानाला योग्य म्हटलं गेलेलं आहे, पण काही जण रथसप्तमीपर्यंत हे करतात. 1 वर्षाच्या मुलांपासून 5 वर्षाच्या मुलांपर्यंत बोरन्हान केले जाते. ह्या सोहळ्याला लहान मुलांच्या कौतुकाचा सोहळा देखील म्हटलं जातं. तर चला जाणून घेऊया बोरन्हान कसं करतात. बोरन्हान करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून त्यांना नटवलं जातं. मग त्यानंतर त्यांना पाटावर बसून त्यांचे औक्षण करतात व बोरं, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्ताशे, हलवा, त्याचबरोबर तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते टाकले जातात. म्हणजे काय, तर बाळाचं आपण ह्या सगळ्या वस्तूंनी आंघोळच घातली जाते. घरातील व आजूबाजूच्या परिसरातील लहान मुलांना बोलवलं जातं आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ही बोरन्हान घातली जाते. आणि जे हे खाऊ आपण आपल्या मुलांच्या अंगावरनं टाकले ती ही मुलं, लहान मुलं जी आहेत ती गोळा करून ते खातात. ह्यालाच बोरन्हान असे म्हणतात.
आता बोरन्हान का करावे ह्या मागे सुद्धा एक आख्यायिका आहे, ती सुद्धा तुम्हाला सांगते. असं म्हटलं जातं की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हान हे केले जाते. लहान मुलं कृष्णाचे स्वरूप आहेत आणि त्यांच्यावर करी राक्षसाचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांवर बोरन्हान केले जाते. तसेच शास्त्राप्रमाणे बघितले तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल देखील घडत असतात आणि लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारे फळे मुलांनी खावी म्हणून त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी देखील दिली जाते. म्हणून यात बोरं, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुले वेचून खातात, त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सुदृढ बनते असे शास्त्रीय कारण देखील ह्यामागे आहे. पण आता हल्ली लोक कसं आहे, चॉकलेट ठेवतात, गोळ्या ठेवतात, बिस्किट ठेवतात, पण त्याचबरोबर ज्या पूर्वी वस्तू ठेवल्या जात होत्या जसं की बोरं, हरभरे, मुरमुरे, बत्ताशे, हलवा, तिळाच्या रेवड्या, त्याचबरोबर भुईमुगाच्या शेंगाचा सुद्धा समावेश नक्की करा. तर ह्या रीतीने जे आहे तुम्हाला तुमच्या मुलांचं बोरन्हान हे घालायचं आहे. आता अनेकांना हा सुद्धा प्रश्न पडला असेल की बोरन्हान घालताना जे आहे मुलांना कोणत्या रंगाचे कपडे घालायचे, कारण ह्यावेळी संक्रांती देवीने जे आहे स्वतः काळ्या रंगाचे कपडे परिधान केले होते आणि त्यामुळे जे आहे आपण त्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी जे आहे काळ्या रंगाचे कपडे परिधान केले नव्हते. तर मग आता मुलांना बोरन्हान घालताना काळ्या रंगाचे कपडे घालायचे की नाही घालायचे ह्याबद्दल सुद्धा अनेकांच्या मनामध्ये संभ्रम होता. पण काहीही हरकत नाही आहे, आपल्याला फक्त संक्रांतीच्या दिवशी जे आहे काळे रंगाचे कपडे घालायचे नव्हते. पण तुम्ही बोरन्हान घालताना, कारण बोरन्हान हे आपण किंक्रांतीच्या दिवसापासून सुरू करतो घालायला, म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी घालणं बोरन्हान अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. पण ज्यांना नाही जमत ते रथसप्तमीपर्यंत त्यांना जसं जमतं तसं ते बोरन्हान हे घालत असतात. तर तुम्ही बोरन्हान घालताना तुमचा मुलगा असो किंवा मुलगी असो दे, तुम्ही काळ्या रंगाचे कपडे त्यांना घालू शकतात. तर ही आहे माहिती बोरन्हानाची की ते कधी घालावं, कसं घालावं, आख्यायिका काय त्यामागे आणि मुलांना कोणत्या रंगाचे आपल्याला कपडे घालायचे आहेत ह्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाला ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.